नमस्कार, शरयूज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. शरयूज किचनमध्ये आपण 31st सेलिब्रेशनसाठी एक छान डिशेस करतोय. तर त्या म्हणजे यंग जनरेशनला समोर ठेवून केलेले ह्या डिशेस आहेत. यंग जनरेशन खूप एन्जॉय करेल ह्या डिशेस. त्यामध्ये आपण डायनामाइट चिकन, प्रॉन्स डम्पलिंग आणि चिकन मंचाव सूप करतोय. अतिशय आवडणाऱ्या ह्या तिन्ही डिशेस, त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला मी सांगते. प्रॉन्स डम्पलिंग बनवण्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा प्रॉन्स स्वच्छ करून घेतलेले. प्रॉन्स असे स्वच्छ करून मधला धागा काढून घेतलेला आहे आणि त्याचा खिमा करून घेतलेला आहे. सुरीनं चॉप करून खिमा करून घेतलेला आहे. मिक्सरला करायचा नाही, मिक्सरला केला की तो चिवट होतो. तर ही त्यातली एक टीप आहे. आपण आणि ह्याच्यासाठी डम्पलिंगसाठी लागणारं पीठ म्हणजे वरचं हे आहे मैदा आणि साबुदाण्याचं पीठ. ह्याचं प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगते. त्याचबरोबर डार्क सोया सॉस आहे, लसूण पेस्ट आहे, रेड चिली पेस्ट आहे, आल्याची पेस्ट आहे आणि मीठ आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण डम्पलिंग बनवण्यासाठी जो हा खिमा तयार केलेला आहे तो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वच्छ प्रॉन्स तयार घ्यायचे करून आणि सुरीने खिमा करायचा. मिक्सरमध्ये खिमा केला की तो चिवट होण्याची शक्यता असते. सर्वात प्रथम मीठ घालायचं चवीनुसार, त्याचबरोबर dark soya sauce, red chilli sauce, आलं पेस्ट आणि लसूण पेस्ट आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपलं छान स्टफिंग तयार झालेलं आहे डम्पलिंगचं. तर आता आपण डम्पलिंग बनवायला घेऊया. आता आपण गॅसवर एका बाजूला डम्पलिंग उकडण्यासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर स्टीमर ठेवलेला आहे. तर आता आपण डम्पलिंग कसे करायचे तयार ते बघूया. सर्वात प्रथम आपण जे मगाशी पीठ मळलं होतं त्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याचे डम्पलिंग लाटायचे. डम्पलिंग लाटत असताना ती एक लाटायची पद्धत आहे. सगळ्यात प्रथम मधी लाटायचं आणि नंतर कडेला लाटत जायचं. डम्पलिंगचं पान असं लाटून घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. आणि डम्पलिंग फोल्ड करायची एक पद्धत आहे. डम्पलिंग कडेनी फोल्ड करायचे आणि त्याच्या अशा निऱ्या पडल्या पाहिजेत. आपलं छोट्या बाळाचं टोपडं जसं असतं तसे हे डम्पलिंग तयार होतात. असे आपण छान शेप तयार करायचे आणि स्टीम करायला ठेवायचे. आपल्या स्टीमला छान वाफ आलेली, तर आता आपण हे मोमोज स्टीम करायला ठेवून टाकायचे आहेत.
साधारण एक 10 मिनटं आपण स्टीम द्यायची आहे. आपले 10 मिनटं वाफवल्यानंतर डम्पलिंग छान वाफवले गेलेले आहेत आणि डम्पलिंग छान तयार झालेले आहेत. आता आपल्या दुसऱ्या डिशसाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आता आपण जे सूपसाठी इन्ग्रेडियंट लागणार आहे ते बघूया. मंचाव सूप करत असताना सगळ्यात प्रथम हे चिकनचा स्टॉक काढून घेतलेला आहे. चिकनचा स्टॉक काढत असताना बोन असलेले चिकन पाण्यामध्ये उकळायला टाकायचे. त्यामध्ये आपण एक लवंग, एक दालचिनी, दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा, त्याचबरोबर मिरी आणि तमालपत्र घातलेलं आहे आणि लसणाची एक पाकळी घालून मीठ घालून तो स्टॉक तयार करून घेतलेला आहे. हा स्टॉक जेवढा छान होईल तयार तेवढा आपल्या सूपला टेस्ट येणार आहे. आता मंचाव सूपमध्ये वेगवेगळ्या भाज्या येणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात प्रथम येणार आहे कोबी, हिरवी शिमला मिरची येणार आहे, तुम्ही लाल पिवळीसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर गाजर येणार आहे, फरसबी येणार आहे, त्याचबरोबर पातीचा कांदा येणार आहे. हा कांदा आहे आणि त्याच्याबरोबर पात आहे. जे आपण स्टॉकसाठी बोनसकट चिकन घातलेलं होतं त्याचे बोन बाजूला करून चिकनचे शेड केलेले आहेत आणि सोया सॉस आहे, डार्क सोया सॉस आहे, रेड चिली सॉस आहे. आपल्याला लसणाचे शेड करून घ्यायचे आहेत, तसेच आल्याचे शेड करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला मीठ लागणार आहे आणि हे कॉर्नफ्लोअर आहे. कॉर्नफ्लोअरची थोडी स्लरी करून आपण त्यामध्ये घालणार आहे, त्यांनी सूपला छान थिकनेस येणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. मंचाव चिकन सूप करण्यासाठी पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण बटर घालूया. बटर चांगलं वितळलं की त्यामध्ये आपण सगळे इन्ग्रेडियंट घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा भाज्या सौते करून घेणार आहे. भाज्या सौते करत असताना मी सगळ्यात पहिल्यांदा कांदा घालणार आहे, गाजर घालणार आहे, फरसबी घालणार आहे, त्याचबरोबर शिमला मिर्च घालणार आहे, कोबी घालणार आहे. आपण ह्या भाज्या शिजवणार नाही, त्याचा क्रंच छान राहायला पाहिजे, तर फक्त त्या भाज्या आपण बटरमध्ये सौते करतोय. आता आपल्या ह्या भाज्या सौते झालेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये लसूण घालतोय. जो आपण लसूण शेड करून ठेवलेला आहे तो घालतोय. त्याचबरोबर आलं शेड करून ठेवलेलं आहे तो घालतोय आणि छानपैकी परतून घेतोय.
आणि आलं आणि लसूण घातल्यानंतर मग ह्यामध्ये आपण मीठ घालणार आहे. आपण स्टॉक करताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळं बघूनच मीठ घालायचं आहे. आपल्या भाज्या छान सोते झालेले. आता त्यामध्ये आपण मीठ घालतोय. मीठ हे चवीनुसारच घालायचं आहे, थोडंसंच घालायचं कारण भाज्यांपुरतंच मीठ घालायचं आहे. स्टॉकमध्ये मीठ आहे. आता आपण जो चिकनचा स्टॉक केलेला आहे तो घालतोय. चिकनच्या स्टॉकनी घातल्यानंतर त्याला छान स्मेल येणार आहे, कारण आपल्या चिकनच्या स्टॉकमध्ये आपण थोडेसे खडे मसाले घातले होते. त्याचबरोबर आता आपण डार्क सोया सॉस घालतोय. डार्क सोया सॉस थोडंसं घालायचं आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता हे डार्क सोया सॉस घातलं की मग त्याला उकळी येऊन द्यायचं आहे आणि मग आपण थोडीशी उकळी आली, कडेनी उकळायला लागलं की मग आपण श्रेड करून ठेवलेले चिकनचे पीसेस घालायचे. चिकनच्या पीसेसचं प्रमाण थोडं जास्त असलं पाहिजे भाज्यांपेक्षा, कारण आपण हे मंचाव चिकन सूप करतोय. आता ह्या सूपला उकळी येणं गरजेचं आहे. उकळी आली की त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घालणार आहोत. आता आपण थोडासा रेड चिली सॉस घालतोय, कारण आपल्याच्या इंडियन टेस्टनुसार आपल्याला थोडंसं तिखट हे मंचाव सूप आवडतं, तर थोडंसं मी रेड चिली पेस्ट घातलेली आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेतोय. मी कॉर्नफ्लॉवरमध्ये सुद्धा चिकन स्टॉकच घातलेला होता. ह्यांनी आपल्या सूपला छान थिकनेस येणार आहे. जेव्हा आपल्या सूपला उकळी येते छान, मग आपण पातीचा कांदा टाकायचा आहे, कारण पातीच्या कांद्याचा एक छान स्मेल असतो, तो आपल्या सर्व करताना सूपला राहिला पाहिजे. आणि पातीचा कांदा लगेच शिजून येतो, त्यामुळे आपलं हे सूप आता तयार झालेलं आहे.
आपलं सूप छान तयार झालेलं आहे. आता आपली तिसरी डिश चिकन डायनामाइट कसं करायचं ते बघूया. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. डायनामाइट चिकन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम बोनलेस चिकन लागणार आहे आणि दही लागणार आहे. हे बोनलेस चिकन दह्यात एक 15 ते 20 मिनटं मुरवत ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याला कोटिंग करण्यासाठी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर मीठ लागणार आहे, आल्याची पेस्ट लागणार आहे, लसणाची पेस्ट लागणार आहे, काळे तीळ, मीठ, मिरीपूड आणि आपल्याला हे गार्लिक पावडर आहे. तर गार्लिक पावडरचा एक छान टेस्ट येण्यासाठी ही गार्लिक पावडर आपण वापरणार आहोत. तर पुढची कृती करायला घेऊया. आता आपण जी मगाशी दोन पिठं तुम्हाला सांगितली, एक कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, ह्याचं मिक्सचर आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ, आल्याची पेस्ट, लसणाची पेस्ट, त्याचबरोबर आपल्याला मिरीपूड घालायची आहे आणि ह्याची छान स्लरी बनवून घ्यायची आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये एक एक करून सगळे चिकनचे पीस तळून घ्यायचे आहेत. असे सगळे पीसेस ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण चिकन फ्राय केल्यानंतर आता त्याचा सॉस बनवणार आहे. त्यासाठी प्रथम एका बाउलमध्ये मेयो घ्यायचं आहे. हे व्हेज मेयो आहे, तुम्ही नॉनव्हेज मेयोसुद्धा घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपण sweet chilli sauce, sweet chilli hot sauce घालायचं आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण तयार केलेले जे चिकनचे पीसेस आहेत तळून घेतलेले ते सगळे त्यामध्ये घालायचे. छान कुरकुरीत असे तळलेले पीसेस घालून त्याला पूर्ण कोट करायचं आहे आणि मग सर्व करायचं आहे. असे छान कुरकुरीत पीस मेयोबरोबर आणि चिली सॉसबरोबर अतिशय छान लागत आहेत. आपले तिन्ही डिश तयार झालेले आहेत. आता वर ह्याला छान क्रंच येण्यासाठी हे काळे तीळ आहेत भाजलेले ते वरून घालायचे आहेत. एकदम मस्त टेस्टी डिश लागते, अतिशय छान स्टार्टर तयार होतो. आता आपण तिन्ही डिश एकत्र सर्व करूया.